सांगलीचे माजी आमदार पैलवान संभाजीराव पवार यांना शासनाने जीवनगौरव पुरस्कार द्यावा अशी मागणी शिवछत्रपती पुरस्कार विजेते संजय भोकरे यांनी केली आहे. सांगलीच्या राजकीय, क्रीडा आणि सामाजिक वाटचालीचे साक्षीदार आणि ज्यांनी अनेक वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून सांगलीसाठी आपले जीवन वाहून घेतले असे सांगलीचे माजी आमदार पैलवान संभाजीराव पवार आप्पा यांना महाराष्ट्र शासनाने जीवनगौरव पुरस्कार द्यावा अशी मागणी अंबाबाई तालीम संस्थेचे अध्यक्ष आणि शिवछत्रपती पुरस्कार विजेते संजय भोकरे यांनी केली आहे. माजी आमदार पैलवान संभाजीराव पवार यांनी आपले संपूर्ण आयुष्य क्रीडा आणि राजकीय क्षेत्राला वाहून घेतले. सांगलीचा बोलका इतिहास म्हणून आप्पांकडे पाहिले जाते. अनेक वेळा सांगलीचे विधानसभेत प्रतिनिधित्व करणारे माजी आमदार पैलवान संभाजीराव पवार यांना सांगलीकरांच्या वतीने 28 मे रोजी नागरी सत्कार करून त्यांचा सन्मान करण्यात येत आहे. त्यामुळे अशा जाणत्या नेत्याची शासनाने दखल घेऊन माजी आमदार पैलवान संभाजीराव पवार यांना शासनाने जीवनगौरव पुरस्कार द्यावा अशी मागणीही अंबाबाई तालीम संस्थेचे अध्यक्ष आणि शिवछत्रपती पुरस्कार विजेते संजय भोकरे यांनी केली आहे.
की आप्पांना शासनानं जीवनगौरव पुरस्कार द्यावा अशी माझी मागणी राहील. आणि सर्व क्षेत्रात म्हणजे आप्पा कुठं फक्त कुस्ती क्षेत्रात तर आहेच, ते प्रश्नच नाही, त्यामध्ये कुस्ती क्षेत्रातली उल्लेखनीय कामगिरी ते काय आपण सांगायची गरज नाही. परंतु आप्पांनी कुठल्याही क्षेत्रातली व्यक्ती जाऊ दे, सगळ्यांना प्रेम दिलं, आपुलकी दिली, सगळ्यांना आधार दिला. त्या त्या वेळेला प्रत्येकाला कुठं अडचण असेल तर ती सोडवण्यासाठी मनापासून प्रयत्न केले. आप्पा हे म्हणायला गेलं तर राजकारणी, तसं म्हटलं तर ते राजकारणी नाहीच, खरी माणुसकी कुठं आहे तर ते संभाजी आप्पांच्यात बघायला मिळाली, सगळ्यांनाच बघितली आणि सर्व क्षेत्रातल्या लोकांना बघायला मिळाली. आणि शासनाने याची दखल घेतलीच पाहिजे अशी माझी मागणी आहे. त्यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन त्यांना गौरवायला पाहिजे. आज सांगलीत नागरिक सत्कार होतोय, त्यांना गौरवलं जातंय, त्यांचा मान सन्मान होईल, त्याच्यामध्ये कोणीही नाही अशातला भाग नाही. सगळे पत्रकार पण असतील, क्रीडा क्षेत्रातले, मैदानी खेळातले असतील, सर्व क्षेत्रातली मंडळी त्यांना गौरव, आणि महापालिकासुद्धा त्यांना मानपत्र देते. हे अतिशय अभिमानास्पद आहे आणि चांगली गोष्ट आहे. आणि हा कार्यक्रम हा सगळ्यांचा कार्यक्रम आहे, सर्व क्षेत्रातील लोकांचा, तरुणांचा, महिलांचा, सगळ्यांचा हा कार्यक्रम आपला म्हणून हा कार्यक्रम यशस्वी करायचा सुद्धा मी या ठिकाणी.